राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं शॉर्ट सर्किटमुळे उसाला आग लागली. या आगीमध्ये पंधरा शेतकऱ्यांचं सोळा एकर उसाचं क्षेत्र तसंच ठिबक सिंचनाची पाईप जळून खाक झाली आहे. महावितरणनं संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या तांबर अर्जी नावानं ओळखल्या जाणाऱ्या शेतातील उसाला गुरुवारी सायंकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. शॉर्ट सर्किट झाल्यानंतर ठिणग्या पडल्याचं काही शेतकऱ्यांनी पाहिलं. थोड्याच वेळात उसाच्या शेतातून धूर येऊ लागला. त्यामुळे शेती कामासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांना तात्काळ बोलावून घेतलं. मात्र तोपर्यंत आग भडकली आणि सोळा एकरातील ऊस जळून खाक झाला. शिवाय काही शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनसाठी वापरलेल्या पाईप आणि वॉल जळाले. शेतकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. दरम्यान या आगीमध्ये नुकसान झालेल्या सोळा शेतकऱ्यांना महावितरणनं नुकसान भरपाई द्यावी, तसंच जळालेल्या ऊसाची साखर कारखान्यांनी प्राधान्यानं तोड करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
घोटवडे गावातील आरजी आणि तांबर या शेतातील शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळीत झालेला आहे. जवळजवळ चौदा ते पंधरा शेतकऱ्यांचा सोळा एकर जमीन अ, ऊस जळून खाक झालेला आहे. याबद्दल एम एस सी बीनं दखल घेऊन शेतकऱ्यांना काहीतरी अ, नुकसान भरपाई द्यावी व ब- संबंधित स- भो- भोगावती कारखाना असेल आणि अन्य कोणत्याही कुठल्याही कारखान्यानं लवकरात लवकर अ, ऊस नेऊन अ, शेतकऱ्यांचं उ- नुकसान टाळावं.